हाय गाईज, माझा आज वीक ऑफ आहे, त्यामुळे आम्ही लेट उठलो. तर आता साडेतीन वगैरे झाले, तर आम्ही आता लंच डेटला चाललोय. तर चला.
गाईज, आम्ही आता हॉटेलमध्ये आलोय, ऑर्डर वगैरे दिली आहे. आता मी जेवायला बसतो. गाईज, मेनू बघा किती भारी दिसतोय. शुभम व्हिडिओ बनवत बसलाय म्हणून मला खाता येत नाहीये. कधीपासून वाट बघते मी खायची.
गाईज, आम्ही आता झुडिओला आलोय आणि झुडिओला आल्यावर आमचे नेहमीप्रमाणे चाळे सुरू झालात. आणि ते यावरती नेल पॉलिश बघू शकता तुम्ही. आता बिचारी घेते नेल पॉलिश. बाकी सर्व असं दिसतो ते सगळ्या बायकांच्या सेक्शन मध्ये आलो आम्ही. गाईज, बघू शकता आम्ही आरशामध्ये कसे दिसते इथे. गोंडेस्वामी दिसतो आम्ही बिचारे.
गाईज, आम्ही आता झुडिओ मधनं शॉपिंग केली. शुभमसाठी मी काही घेतलं नाही, त्यामुळे तो जाम सॅड आहे.
मारल्या दाही दिशान बेजारल मन.
गाईज, आम्ही निघालोय आता.
गाईज, आम्ही शॉपिंग वगैरे केलेली. आता आम्ही चाललो एअरपोर्टला चहा पिण्यासाठी. तर आता भेटू आपण डायरेक्ट एअरपोर्टला.
आम्ही आता शॉपिंग करून आता ॲक्वालाईन एअरपोर्टला आलोय चहा प्यायला. शुभम व्हिडिओ बनवतोय, थांबा तुम्हाला त्याचं तोंड दाखवते. <laughs> तुम्हाला काय बोलायचंय? घ्या माहिती.
गाईज, आम्ही आता चाललो एअरपोर्टला चहा प्यायला. आता चला आपण निघू एअरपोर्टला, मस्त चहा प्यायला भेटू. आता आम्ही लिफ्ट मध्ये घुसलोय. लिफ्ट चालली होती पण मी तिला कसं तरी थांबवलं. मग आता लिफ्ट थांबली. आता लिफ्ट मध्ये बसलो आम्ही. आता चाललो कुठलं ग्राउंड फ्लोअरला. आता ग्राउंड फ्लोअरवरून डायरेक्ट आम्ही जाऊ पी फोरला. पी फोरला चहा प्यायला जाऊ आता आम्ही. ते भेटू आपण डायरेक्ट चहाच्या कप सोबतच. ते बघा कॅमेरामॅन. गाईज, आम्ही फायनली पोहोचलो एअरपोर्टला. आता बघा मी चहा पितोय आणि बिचारा व्हिडिओ शूट करतोय. चहा एक नंबर लागतोय.
उन उन वटातून गुलाबी धांदल वाफाळला पिरमाशी.
भेटू आपण आता चहा पिल्यानंतर.
गाईज, खास चहा पिण्यासाठी मला शुभमनी इथे एवढा लांब आणलं. मला फक्त इथे कामाच्या वेळी यायला बरं पडतं, कारण मला बाकी यायला खूप कंटाळा येतो. पण त्याला चहा प्यायची इच्छा होती आणि त्याला इथला चहा आवडतो म्हणून आम्ही इकडे आलोय. आता एकटा पितो. मला चहा नाही आवडत, मी नाही पिऊ शकत. इथे येतोय तो चहा प्यायला. चहा पितोय बघा एकटा एकटा. शुभम.
चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु डाव्या डोळ्यावर बट ढळ.
गाईज, आम्ही आता मॅकडॉनल्ड्सला चाललोय, कारण माझी इच्छा होती फ्राईज खायची. हे बघा, आता आम्ही पी टेनला आलोय. एअरपोर्टच्या सगळ्यात वरच्या पार्टला आलोय आम्ही.
आम्ही मॅकडॉनल्ड्सला चाललोय, चला.
गाईज, आम्ही आता मॅकडॉनल्डला पोहोचलोय. बघू शकता तुम्ही, समोर आहे मॅकडॉनल्ड्स आहे. आता चाललो मी अनुला फ्राईज खाऊ घालायला. आता बिचारीला फ्राईज खायचे, तर आम्ही तिकडे चाललो. आता भेटू आपण मॅकडॉनल्ड्स मध्ये.
गाईज, आजच आमचे शंभर सबस्क्रायबर पूर्ण केलेत, त्यामुळे खूप खूप thank you. आम्ही आता सेलिब्रेशनचा व्हिडिओ पण लवकरच पोस्ट करतोय. गाईज, आम्ही आताच मॅकडॉनल्ड्स मधनं खाऊन आलो. अं, गर्दी होती खूप, त्यामुळे आम्ही शूट नाही करू शकलो. तर आताच जस्ट संपलंय आमचं आणि आता आम्ही घरी चाललोय. आणि आजचा व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप thank you आणि असाच सपोर्ट करा. बाय.